डेन्मार्कमधील सार्वजनिक वाचनालय. काही वेळा एखाद्या गोष्ट विशिष्ट गोष्टीकडं आपलं मन आकर्षित होऊन जाते. तसंच काहीसं माझं झालं. कोपनहेगन शहराच्या मध्यवर्ती ठिकाणावर रस्त्यातच मला एक काचेचं कपाट दिसलं. कुतूहलापोटी मी त्या कपाटाजवळ गेलो तर त्या कपाटाला चारी बाजूनं काचेचे दरवाजे होते. त्याच्या आतमध्ये खूप छान छान वेगवेगळ्या विषयांची वेगवेगळ्या भाषेतली पुस्तके होती. माझं कुतूहल आणखीनच वाढलं. कसली पुस्तकं असतील ही? काय किंमत असेल यांची? आश्चर्य म्हणजे कोणत्याही दरवाजाला कुलूप नव्हतं. मग मी उघडून बघितलं तर ती पुस्तकं कोणीतरी वापरलेली होती. नेमकं काय आहे हे? मी अमोलला विचारलं. हा एक प्रकारचा उपक्रम आहे जिथं लोक आपल्या घरची पुस्तकं वाचल्यानंतर दुसऱ्यांना वाचण्यासाठी आणून ठेवतात आणि दुसऱ्यांनी तिथं आणून ठेवलेली पुस्तकं आपण वाचण्यासाठी घेऊन जातात. यामध्ये कोणीही लायब्ररियन नाही, कोणतीही नोंद केली जात नाही. ते पुस्तक परत नाही केले तरी चालतंय, अमोल म्हणाला. म्हणजे हे कपाट म्युनिसिपाल्टीनं बनवलं, पण त्याचा खरा वापर तिथं राहणारे नागरिक करतात. मला असं समजलं की बऱ्याच वेळेला या कपाटामध्ये ठेवण्यासाठी जागा नसते, इतकी पुस्तकं लोक आणून ठेवतात. अंदाजे चार पाचशे पुस्तकं बसतील एवढा त्याचा आकार असतो. त्याचं छत बघितलं तर ते तिरकं असतं आणि त्याच्यावर एक सोलर पॅनल बसवलेला असतो. सोलर पॅनलचा वापर आतमध्ये रात्रीच्या वेळी एक बल्ब लावण्यासाठी केला जातो. तसं पाहिलं तर या पुस्तकांची किंमत रुपयामध्ये केली तर खूपच मोठी होऊ शकते. याच्यामध्ये चोरी नाही किंवा तोडफोड नाही आणि कोणी त्याचा रखवालदार पण नाही. पण हा उपक्रम अतिशय सुरळीतपणे पार पाडण्यासाठी सगळ्या समाजाचं योगदान आहे. डेन्मार्कमधील शहरामध्ये चौका चौकामध्ये अशा अनेक लायब्ररीज आपल्याला आढळतील. आपण नेहमी वाचतो की स्कॅन्डिनेव्हियन देश जगातले नेहमी प्रथम क्रमांकावर असणारे सुखी आणि समाधानी देश आहेत. हे छोटे छोटे उपक्रमच कदाचित या गोष्टीला कारणीभूत असतील असं वाटतंय. Thank you.